उपमुख्यमंत्री devendrafadnavis आज माढा आणि सांगोला दौऱ्यावर आहेत आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या प्रचारासाठी ते सभा घेणार आहेत. फडणवीस कुणावर निशाणा साधणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. महत्त्वाची अपडेट, निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री devendrafadnavis सुद्धा आज माढा आणि सांगोला दौऱ्यावर आहेत आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या प्रचारासाठी ते सभा घेणार आहेत. फडणवीस कुणावर निशाणा साधणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी ते सभा घेणार आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि यावेळी ते सभा घेताना कुणावर निशाणा साधणार, काय बोलणार, समर्थकांना कार्यकर्त्यांना काय संबोधित करणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी माऊली डांगे आपल्या सोबत आहेत. माऊली, आपण पाहतोय निवडणुकांच्या तोंडावर सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांचे दौरे सुरू आहेत आणि त्यातच आता नाईक निंबाळकरांसाठी सुद्धा फडणवीस तिथे येऊन सभा घेणार आहेत. कसं नियोजन असणार आहे या सभेचं, काय तयारी करण्यात आली आहे?
श्रद्धा, एकंदरीत बरोबर आहे की जसजशा निवडणुका जवळ येतील तसतशा सभांचा धडाका आता आपल्याला पाहायला मिळतोय. या माढा मतदारसंघामध्ये शरद पवारांनी आता जवळपास 5 सभा घेतलेल्या आहेत आणि आज रणजित नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ devendrafadnavis हे आता 3 सभा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये घेत आहेत. एकंदरीत आज 12 वाजता सभा वाकावला होणार आहे आणि 2:30 वाजता सांगोलला होणार आहे सभा त्यांची आणि 4:30 वाजता अकलूज येथे सभा होणार आहे. आणि या सभेदरम्यान गाठीभेटी सुद्धा होण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांचीही त्यांनी आता भेट घेणार आहेत. एकंदरीत आपण बघितलं तर माढ्यामध्ये आता समीकरण बदलताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि बघितलं तर माढ्यामध्ये आता devendrafadnavisची सभा झाल्यानंतर एकंदरीत भाजपची ताकद आता वाढताना आपल्याला पाहायला मिळते.
बरोबर, नक्कीच माऊली, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.
श्रद्धा.